संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, नाशिक शहर गुन्हे यांनी राज्य मध्यप्रदेश आणि राज्य गुजरात येथील आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांच्याकडील फरार पाहिजे आरोपी पकडण्याबाबत न्यायालयाच्या आदेशानं वारंट पाठविले असता सदर अटक वारंटमधील आरोपी पकडण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं जावद पोलीस ठाणे, जिल्हा निमच, मध्य प्रदेश यांच्याकडील पाहिजे आरोपी मिलिंद सुदामा कांबळे हा सातपूर परिसरात असल्याची माहिती गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे यांना देऊन पथकातील अंमलदार यांनी सातपूर परिसरात सापळा लावून आरोपी मिलिंद सुदामा कांबळे या शिताफीनं ताब्यात घेतलं असून सदर आरोपी यास पुढील कारवाई कामी जावद पोलीस ठाणे, मध्य प्रदेश यांच्या ताब्यात देण्यासाठी गुंडाविरोधी पथक रवाना झाले आहे. सदरच्या कारवाईने नाशिक पोलीस दल आणि मध्य प्रदेश पोलीस दल यांनी गुंडाविरोधी पथकाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या आहेत.